श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे हे व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी एक विशेष माहिती आणलेली आहे. मला माहिती आहे थोडे लेट झाली ही व्हिडिओ बनवायला, परंतु प्रिंट तयार नव्हता, त्यामुळे मला पण ते लवकर मिळालं नाही आणि मला जेव्हा मिळालं तेव्हा मी व्हिडिओ बनवत आहे. तर बघा, आता आपल्याला सर्वांना माहिती आहे, आता नवीन वर्ष लागणार आहे, 2025 नवीन वर्ष लागणार आहे. बोलता बोलता आपले 15 दिवसांनी 2025 वर साल लागेल, 24 संपेल 25 लागेल. आणि ह्या आपण नवीन वर्षाचा आपण सर्वजण कॅलेंडर घेत असतो. आता आपल्याकडे असेल बाहेरचे कॅलेंडर, दुसरे कॅलेंडर असेल काही नाही, परंतु माझ्याकडे जे आहे ते बघा, हे केंद्राचं कॅलेंडर आहे ना, दिसतंय ना, हे केंद्राचं कॅलेंडर आहे. तर हे कॅलेंडर आहे, मला बरेच जण करताय मेसेज ताई कॅलेंडर कॅलेंडर, पण नव्हते माझ्याकडे म्हणून मी नाही सांगितलं, पण आता कॅलेंडर आलेले आहे. जर हवे असेल तर आपण मला मेसेज करा आणि स्क्रीनवर दिलेला असेल नंबर, त्या नंबरवर आपण मला मेसेज व्हॉट्सअप मेसेज करू शकता कॅलेंडरसाठी. तर बघा, आता हे कॅलेंडर जे आहे याच्यावर आहे स्वामींचा फोटो आहे, स्वामींचा फोटो आहे, परमपूज्य गुरुमाऊली आणि हे परमपूज्य दादा म्हणजेच माऊलींचे वडील. तर हे जे कॅलेंडर आहे ना, ह्या कॅलेंडरमध्ये खूप काही माहिती दडलेली आहेत खूपच. हे कॅलेंडर सुद्धा आपण आपल्या घरी जर ठेवलं तर बघा, घरी ठेवलं म्हणजे आता इथं आपले साक्षात महाराज आहे त्याच्यावर, आणि हे सगळं आपण असं समजायला हा सुद्धा हरकत नाही की हे सगळं महाराजांचंच लिखाण असू शकतं. कारण की कसं यात तुम्हाला असं बघा, तुम्हाला आता त्यात काय काय आहे ते सुद्धा सांगते. कारण की कसं आहे, साक्षात महाराजां ह्या म्हणजे कॅलेंडर मध्ये महाराज आहे, प्रत्येक पेजवर महाराज आहे, तर साक्षात आपल्याकडे महाराज येणार आहे हे कॅलेंडर स्वरूपात. तर आता याच्यामध्ये बघा, पहिल्या सगळ्या पेजवर आहे तसं प्रभू श्री रामाची जन्मकुंडली आहे. ही जी आहे ना, हे बघा, हे प्रभू श्री रामाची जन्मकुंडली आहे आणि ही श्रीकृष्णाची जन्मकुंडली आहे. बघा, प्रभू श्रीरामाची आणि श्रीकृष्णाची जन्मकुंडली आहे, प्रत्येक पेजवर आहे याच्या, ते आहे. त्यानंतर बघा, राहुकाळ, प्रत्येक म्हणजे रोज राहुकाळ असतो, दर आठवड म्हणजे प्रत्येक 7 दिवस असतात आपले, तर प्रत्येक दिवसाचा वेगळ्या वेगळ्या वेळेला राहुकाळ असतो, तर ते राहुकाळ दिलेला आहे याच्यामध्ये. सत्यनारायणचं पूजन कधी करायचं ते दिलेलं आहे. बऱ्याच वेळा आपलं काय होतं, संभ्रम होतं, मग आम्हाला ताई मेसेज करता किंवा फोन करता, ताई सत्यनारायण कधी करायचं, 2 पौर्णिमा आले तर सत्यनारायण कधी करायचा, म्हणजे हे सगळं त्याच्यामध्ये दिलेलं असतं. सत्यनारायण आम्ही त्याच्यावरच बघून तुम्हाला सांगतो. त्यानंतर चतुर्थी, संकष्टी चतुर्थी चंद्रोदय कधी आहे, कुठल्या गावाला कधी आहे, किती वाजून किती मिनिटांनी हे दिलेलं आहे. त्यानंतर विवाहाचा मुहूर्त दिलेला असतात, विवाहासाठी मुहूर्त तुम्हाला विवाहासाठी असेल किंवा कुठल्या काही कार्यक्रमासाठी असेल त्याचं पण मुहूर्त दिलेलं असतं. उपनयन म्हणजेच मुहूर्त, उपनयन मुहूर्त, विवाह मुहूर्त हे दिलेलं आहे. त्यानंतर बघा कुठला दिवस शुभ आहे, कुठला अशुभ आहे, कुठला दिवस चांगला आहे, कुठला मिश्र म्हणजे कमी साधारण आहे, हे सगळं याच्यात दिलेलं असतं. त्यानंतर नक्षत्र पण असतं. प्रत्येक रोजचे काही नक्षत्र असतं. तर नक्षत्र आज कुठलं, समजा उदाहरणार्थ आज 2 तारीख आहे. उदाहरणार्थ आजची तारीख किती आपली, समजा 2 तारीख आहे. तर 2 तारखेला उदाहरणार्थ आज 2 तारीख नाही पण सांगते, आलं माझ्या तोंडात 2 म्हणून 2, आज 2 तारीख आहे तर 2 तारखेला कुठलं नक्षत्र आहे, काय आहे. आता इथे हे कॅलेंडर माझ्या हातात आहे. तर ह्या कॅलेंडरमध्ये बघा 2 तारीख आहे गुरुवार, 2 तारखेला गुरुवार श्रवण नक्षत्र आहे. आता श्रवण नक्षत्र आहे तो दिवस शुभ आहे. म्हणजे जे नक्षत्र असतं ते शुभ असतं. बऱ्याच वेळा काय होतं, आम्ही काय सांगतो की गर्भधारणेसाठी पण आम्ही नक्षत्र सांगतो, ह्या नक्षत्राला तुमचं हे असावं तसं काही काही नक्षत्र सांगत असतो. तर ते त्याच्यामध्ये दिलेलं आहे. म्हणजे तुम्हाला ते पंचांग प्रत्येक वेळा बघायची गरज नाही, याच्यात सर्व ते दिलेलं आहे, नक्षत्र दिलेलं आहे आणि परत किती वाजून किती मिनिटापर्यंत असतं ते पण दिलेलं आहे. अमावस्या, आता अमावस्या पण 2 आले आहे समजा जानेवारीमध्ये, मग त्या 2 अमावस्या कधी लागते कधी संपती हे दिलेलं आहे. म्हणजे प्रत्येक आहे ना शुभ दिवस अशुभ दिवस ते दिलेलं आहे. त्यानंतर बाकी तर आपल्याला दिलेलं सगळं कॅलेंडरमध्ये जी माहिती असते ती तर आहेच. एकादशीची आहे, विनायक चतुर्थी वगैरे आहे. बाकी त्यात चतुर्थी, अमावस्या, पौर्णिमा काय असेल ते जयंती, बाकी आहे प्रदोष, बाकी हे सगळं दिलेलं असतं. ह्याच्यामध्ये जसं बाकीच्या कॅलेंडरमध्ये असतं तसं पण असतं, पण याच्यात थोडं ऍड असतं की राहू काळ दिलेला असतो, राहू काळ कुठला आहे तो दिलेला असतो. त्यानंतर ते झालं की मुहूर्त दिलेलं असतं. त्यानंतर आपल्याला मागच्या पेजवर बघा, हे मागचे पेज असतात ना, त्याच्यावर पण खूप काही माहिती दिलेली. ह्या पेजवर पण खूप बघा प्रत्येक पेजवर माहिती आहे. प्रत्येक पेजवर त्या महिन्याचं, समजा हे जानेवारीचं पेज आहे, जानेवारीच्या पेजच्या मागे जानेवारीचं भविष्य दिलेलं आहे, प्रत्येक राशीचं भविष्य दिलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आणखी काय आपल्या ज्ञानात भर पण टाकलेले आहे की प्रपंचातील कर्तव्याचे आवड असावी, आता ती का असावी ते दिलेलं आहे. त्यानंतर नामस्मरणात संत सत्संगती आहे, म्हणजे ते पण का असावं ते दिलेलं आहे. आयुष्याचे सार दिलेलं आहे. हे सगळं असं म्हणजे हे दिलेलं आहे, खूप काही दिलेलं आहे. म्हणजे प्रत्येक याच्यामध्ये वेगळं वेगळं आहे. त्यानंतर वर्तमान जीवनात जे वर्तमान काळ जीवन घडवतो, का घडवतो, काय घडवतो, कशासाठी घडवतो हे दिलेली आहे माहिती. त्यानंतर देव्हाऱ्यातले समईचं महत्व दिलेलं आहे, ती का असते, कधी कसं असतं. त्यानंतर भविष्य तर प्रत्येकाचं आहे. त्यानंतर परीक्षेसाठी उत्तम व्यक्तिमत्व आणि त्यानंतर आध्यात्मिक अनुभव, त्यानंतर काही सेवा पण दिलेल्या असतात याच्यामध्ये.
आता हातापायाचे नखे कधी काढावे, काय काढावे, का नख काढण्यामागे पण काही शास्त्र आहे आणि ते आपल्याला काही काही वेळा म्हणजे बघा आपल्याला माहीत नसतं, आपण कधी काढतो नख, तर कधी शुभ आहे कधी नाही, कधी काढल्याने काय फायदा असतो किंवा काय उपयोग असतो ते सगळं याच्यात दिलेलं आहे. नखांचं सुद्धा माहिती. त्यानंतर शेतीचे वास्तुशास्त्र दिलेलं आहे. शेतीचं वास्तुशास्त्र आपल्याला माहीत नसतं, आपण कधी पेरतो कधी पण काढतो, तर हे आपल्याला माहीत नसतं, हे त्याच्यात दिलेलं आहे. त्यानंतर स्थूलता लठ्ठपणा घालवण्यासाठी काय उपाय करायचे ते दिलेले आहे. त्यानंतर नैसर्गिक कुंकू कसं तयार करायचं, घरच्या घरी कुंकू तसं कसं तयार करायचं ते दिलेलं आहे. त्यानंतर म्हणजे खूप काही दिलेलं आहे. मी तुम्हाला एक थोडक्यात जे जे थोडं थोडं आहे ते सांगते. चित्तशुद्धीसाठी सेवा दिलेला आहे. आपले जसं बघा चित्त आपल्या एकाग्रता नसते वगैरे, त्याची शुद्ध त्याच्यासाठी दिलेलं आहे. सत्संग वचने दिलेलं आहे. लक्ष्मीपूजन कसं करायचं, कुठला मंत्र म्हणायचा, कशी पूजा मांडायची, ते सगळे पूजेची मांडणी आणि पूजा सगळी कसे करायचे ते सगळं दिलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला सांगते लक्ष्मी प्रसन्न होण्यासाठी हळकुंडाचा उपाय सांगितलेला आहे. म्हणजे हे काय काय याचे उपाय पण सांगितलेले आहेत त्याच्यामध्ये. आपलं मूल कसं घडवावं ते दिलेलं आहे. तर अशी खूप काही माहिती याच्यामध्ये दिलेली आहे आणि ही माहिती आपल्याला फक्त आणि फक्त म्हणजे जे आपले कॅलेंडर आहे, केंद्राचं कॅलेंडर आहे त्याच्यामध्येच आहे. बाहेर पण मिळते तुम्हाला, असं नाही असं काही नाही, परंतु काही काही गोष्टी असे बघा, दत्त जयंती सप्ताह असेल, स्वामी पुण्यतिथी सप्ताह असेल किंवा स्वामींचे जे काय असेल ना, ते याच्यामध्ये सविस्तर माहिती असते. बाकीच्या कॅलेंडरमध्ये ती सविस्तर माहिती नसते, बाकी सर्व असते पण ते नसतं. म्हणून आपल्याला जर आपल्याला हे कॅलेंडर हवं असेल तर आपण ऑर्डर करा, कारण की कॅलेंडर मी जास्त मागवलेले नाहीये. कसं असतं की हे कॅलेंडर फक्त सुरुवातीला जातात, नंतर कोणी घेत नाही, म्हणून मी मोजकेच कॅलेंडर मागवलेले आहे. जर आपल्याला हवं असेल तर आपण कॉल म्हणजे स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आपण व्हॉट्सअप मेसेज करा. कसं असतं बघा, आता जेव्हा आपल्याला आता आपण संक्रांतीचं हळदी कुंकू करतो, बरोबर आहे ना, संक्रांतीचं हळदी कुंकू करतो आणि हळदी कुंकू करताना आपण काही काही काय करतो, 5 महिला बोलवतो, कमी बोलवतो, काही वेळा 5-11 असेच बोलवतो आणि त्यांना आपण ब्लाऊज पीस वगैरे असं देतो. तर त्याही पेक्षा जर आपण हा 11 महिला बोलवत असेल, 5 महिला बोलवत असेल आणि त्यांना जर हे आपण 11 कॅलेंडर दिले तर आपल्याला म्हणजे ब्लाऊज पीस इतकाच खर्च, काय 38 रुपयाला कॅलेंडर आहे.
ब्लाऊज पीस इतकंच करतात. आजकाल ब्लाऊज पीस घ्यायला गेलं ना तुम्हाला तर 40 रुपयाच्या पुढेच येतं आणि ते ब्लाऊज पीस कोणी शिवत पण नाही, बरोबर आहे ना? कोणी शिवत पण नाही ब्लाऊज पीस. तर त्याही पेक्षा आपण जर हे कॅलेंडर दिलं तर त्यांच्या ज्ञानात भर पडेल आणि आपल्यामुळे त्यांच्या घरामध्ये स्वामी प्रवेश करतील. म्हणून आपण जर आपल्याला असं कोणाला वाटलं द्यावं किंवा हळदी कुंकू करायचं आहे ताई, मग आम्हाला कॅलेंडर हवं, तर आपण नक्कीच कॉन्टॅक्ट करा. कारण की आणि ते पण सांगते की कॅलेंडर कमीच आहे, तुम्हाला फक्त हवं असेल तर लवकर करा, नंतर ते मिळत नाही कॅलेंडर. पण ते पण मोजतेच छापतात, कारण की कॅलेंडर हे फक्त सुरुवातीला जाता म्हणजे डिसेंबरमध्ये आणि जानेवारीत जातात, त्याच्यानंतर कॅलेंडर कोणी घेत नाही, त्याच्यामुळे हे ते पण जास्त छापत नाही आणि आम्ही पण जास्त मागवत नाही. तर असं आज आपण येथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.